नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र शासनाची एसटी बसचा वेळापत्रक टाईमटेबल मोबाईलवर कशा प्रकारे पाहायचा याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ पाहू. तुम्हाला एसटी बसचा टाईमटेबल पाहण्यासाठी सर्वात प्रथम प्ले स्टोअरवर जाऊन ST bus timetable Maharashtra हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करावं लागेल. माझ्याकडं ते पूर्वीच इन्स्टॉल असल्यामुळं मी सरळ ते ॲप्लिकेशन ओपन करतो. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे बघा ST bus stand phone number दिसतील. जर तुम्हाला कोणत्या बस डेपोचे फोन नंबर पाहिजे असतील तर महाराष्ट्रातील जवळपास महत्त्वाच्या आणि सगळ्याच बस डेपोचे तुम्हाला तिथे क्रमांक मिळतील, हे तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे तुम्हाला त्या बस डेपोशी काही संपर्क साधायचा असल्यास ते नंबर तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला इथे दुसरी गोष्ट दिसेल, ते म्हणजे ST bus timetable. पूर्वी बस टाईमटेबल हे ऑनलाईन नव्हते. बघा, आता तुम्हाला ज्या डेपोमधून तुम्हाला ज्या बस स्टँडवरून जायचं आहे दुसऱ्या गावला, त्या बस स्टँडचा टाईमटेबल जर पाहायचा असेल, आता बघा उदाहरणार्थ आपण घेऊ नांदेड, तर तुम्हाला इथे सर्च बारमध्ये नांदेड क्लिक करावं लागेल आणि नांदेडवरून ज्या बस सुटतात त्या बस संपूर्ण बसचं वेळापत्रक अशा प्रकारे दाखवलं जाते. या पद्धतीनं नांदेड डेपोमधून ज्या बस निघतात त्या निघणाऱ्या बसचा वेळापत्रक ह्या तुम्हाला नांदेडवर क्लिक केल्यावर मिळेल. अशाचप्रमाणे जर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातून जाणाऱ्या बसची माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला सर्च बारमध्ये तुमच्या जिल्ह्याचं, तालुक्याचं नाव टाकावं लागेल, त्या बस डेपोचं नाव टाकावं लागेल आणि तुम्हाला त्याचा पूर्ण माहिती मिळेल. त्यानंतर तुम्हाला इथे तिसरी गोष्ट दिली, इंटरस्टेट बस टाईमटेबल. बघा, एसटी बस महाराष्ट्राच्या फक्त महाराष्ट्रातच धावतात असं नाही, तर काही महत्त्वाच्या इंटरस्टेट दुसऱ्या राज्यातसुद्धा महाराष्ट्राची बस जाते. त्यामध्ये बघा बेळगाव, बेंगलोर, हुबळी आणि निपाणी असे काही महत्त्वाचे ठिकाणं आहेत. तिथे महाराष्ट्र एसटी बस डेपोची जाते, त्यामुळं तिथलासुद्धा वेळापत्रक तुम्हाला तिथून पाहायला मिळेल. हुबळीवरून मुंबईला आणि पुण्याला बस आहे ती किती वाजता त्याचं वेळापत्रक इथं दिलं आहे. अशा प्रकारे तुम्ही ST bus timetable आता घर बसल्या मोबाईलवर पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.